नमस्कार मित्रांनो, the intelligent investor book summary video two या आपल्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, या पुस्तकाचे लेखक बेंजामिन ग्राहम सर यांनी पूर्णपणे एकदम स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूकदारांसाठी जे काही सजेशन, जे काही सल्ले आणि ज्या काही लेसन दिलेले आहेत ते आपल्या एक मराठी गुंतवणूकदाराला पूर्णपणे एक आपल्याला समजले पाहिजेत, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, ही एक भाग दोन आहे. भाग एकचा व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता पूर्णपणे. एक भाग दोनमध्ये मित्रांनो, एक लेखकाच्या म्हणण्यानुसार ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे आपण पूर्णपणे जे बघितलेले आहेत ते पूर्णपणे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर एक गुंतवणूकदाराचा जर विचार केला मित्रांनो एक स्टॉक मार्केटमध्ये, तर एक दोन पद्धतीचे गुंतवणूकदार असतात. एक म्हणजे ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, दुसरं म्हणजे कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर. ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे आक्रमक गुंतवणूकदार, कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे परंपरागत गुंतवणूकदार. मग मित्रांनो, हे तुम्हाला शब्द थोडे नवीन वाटत असतील. ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे काय? ज्या लोकांना आता सुरुवातीला एक ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टरचा आपण बघत आहोत. ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे काय की ज्या लोकांना आपल्या पैशाची इन्व्हेस्टमेंट एकदम थोडे थोडे रिस्क घेऊन आणि एक जास्त रिटर्नची अपेक्षा आहे असते, त्या लोकांना आक्रमक गुंतवणूकदार म्हणतात. म्हणजे मित्रांनो, या लोकांच्या कॅटेगरी जर म्हणलं तर लेखकाच्या म्हणण्यानुसार जर तुम्हाला जर असं ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर व्हायचं असेल तर तुम्हाला कष्ट भरपूर करावं लागतं. म्हणजे स्टॉक मार्केटमधला रिसर्च अनालिसिस पूर्णपणे म्हणजे मायक्रो इकॉनॉमिक, मॅक्रो इकॉनॉमिक या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे एकदम डीपमध्ये अभ्यास करून भरपूर काही कष्ट करून चांगल्या चांगल्या कंपन्या हुडकण्याचा तो जे काही कष्ट आहे ते कष्ट पूर्णपणे करावं लागतं आणि ते पूर्णपणे कष्ट केल्याच्या नंतर आपल्याला कुठेतरी रिटर्न्स भरपूर मिळू शकतात. मग रिटर्न्स मिळू शकतात, परंतु त्याच्यामध्ये थोडी बहुत रिस्क पण असते. याही गोष्टीचा कुठेतरी आपण मित्रांनो विचार केला पाहिजे. ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टरचं झालं. मग कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे काय? कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर म्हणजे परंपरागत गुंतवणूकदार. म्हणजे मित्रांनो, असे गुंतवणूकदार किंवा जे गुंतवणूकदार की पूर्णपणे त्यांना त्यांच्या पैशाची पूर्णपणे एकदम भरपूर सेफ्टी पाहिजे असते आणि भले रिटर्न्स कमी मिळले तरी चालतील, परंतु पैशाची सेफ्टी पाहिजे. अशा माइंडसेटचे जे काही गुंतवणूकदार आहेत मित्रांनो, त्या गुंतवणूकदारासाठी आपल्या लेखकांनी सल्ला दिलेला आहे. तो सल्ला म्हणजे काय, त्यांच्या म्हण लेखकांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जे काही मोठमोठे जे काही नामांकित कंपन्या किंवा जे काही बिझनेसेस ग्रुप आहेत मोठमोठे, त्या मोठमोठ्या नामांकित कंपन्यात लार्ज कॅपमध्ये एक लॉंग टर्मसाठी जर पैसा तुम्ही जर गुंतवणूक करून ठेवला तर बऱ्यापैकी कुठेतरी एक कमी रिस्कमध्ये लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. मग कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरनी पूर्णपणे एक थोडा बहुत एक नॉर्मल कंपन्यांचा स्टडी केला पाहिजे. चांगल्या चांगल्या येणाऱ्या चार पाच वर्षात कोणत्या कंपन्या ग्रो होणार आहेत आणि एक कोणत्या सेक्टरमध्ये एक डायव्हर्सिफिकेशन, या बाकीच्या गोष्टी तर लेखकांनी सांगितल्याच आहेत मित्रांनो. परंतु तुम्हाला जर तुमच्या पैशाची सेफ्टी पाहिजे असेल आणि तुम्हाला जर तुमच्या पैशाची म्हणजे कमी रिस्क घेऊन जर बऱ्यापैकी एकदम स्टेबल रिटर्न्स पाहिजे असतील मित्रांनो, तर तुम्हाला टाटा, महिंद्रा, बजाज, रिलायन्स, अदानी अशा मोठमोठ्या ज्या काही ग्रुप्स आहेत की जे काही स्टेबल ग्रुप आहेत, त्यांचे बिझनेस ग्रुप स्टेबल आहेत, अशा मोठमोठ्या ग्रुपमध्ये तुम्हाला ग्रुपच्या कंपनीमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. आणि त्याच्यासाठी एक लॉंग टर्म पेशन्स गरजेचं आहे मित्रांनो. मग ते पेशन्स ठेवून तुम्ही हळूहळू जर त्याच्यात चांगल्या थोडं थोडं एक रेग्युलर कंपन्या घेत चाललात तर तुम्हाला तुमच्या पैशाची सेफ्टी भेटून लॉंग टर्ममध्ये बऱ्यापैकी चांगला परतावा मिळू शकतो. ॲग्रेसिव्हसाठी पण सांगितलं, कन्झर्वेटिव्ह पण सांगितलं. ओके, म्हणजे कन्झर्वेटिव्हसाठी काय आहे की पूर्णपणे म्हणजे अभ्यास भरपूर करावा लागतो, त्याच्यात रिस्क जास्त आहे परंतु रिटर्न जास्त मिळू शकतात. आणि ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टरमध्ये काय आहे, ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टरमध्ये एकदम स्टडी भरपूर करावा लागतो, रिस्क जास्त असते आणि रिटर्न्सही जास्त मिळतात. परंतु कन्झर्वेटिव्हमध्ये काय आहे मित्रांनो, कन्झर्वेटिव्हमध्ये एकदम रिस्क लो आहे. तुम्ही चांगल्या चांगल्या नामांकित कंपनीत जर रिस्क लो आणि त्याच्यात जर पेशन्स ठेवून लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक केली तर बऱ्यापैकी कुठेतरी एक स्टेबली तुमची पैशाची हळूहळू ग्रोथ होऊ शकते. आणि दुसऱ्या जर त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलं तर लेखकांनी ज्या काही गोष्टी मित्रांनो करायच्या नाहीत त्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. मग गोष्टी शेअर मार्केटमध्ये आल्यावर काय करायच्या नाहीत हे जर बघायला गेलं तर लेखकाच्या म्हणण्यानुसार तुम्ही कोणत्याही अशा अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा ज्या काही मार्केटमध्ये न्यूज चालतात, कसं असतंय आपण शेअर मार्केटमध्ये आलो की दहा पाच प्रकारचं सगळं चॅनल बघतो, सगळं करतो, ह्याच्यात काय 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 चॅनल थोड्या अफवा येतात, थोड्या म्हणजे मिसअंडरस्टँडिंग होती, मग त्यामुळे तुम्ही पूर्णपणे स्टडी करूनच अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे मार्केटमध्ये कॉल टिप्स देणारे लोक असतात, तो आम्ही सांगतो एक शेअर्स घ्या लय वाढणार आहे किंवा भरपूर वाढणार आहे, ह्या गोष्टीचं ठीक आहे, असा अशा बोलणारे लोक असतात, या लोकांपासून मित्रांनो दूर राहा. दूर राहा म्हणजे शंभर टक्के या लोकांचा कधी सहवास करू नका असं पूर्णपणे लेखकांनी म्हणलेलं आहे. जरा दुसरा तिसरा म्हणजे काय, किंवा श्रीमंतीसाठी जर कोणता शॉर्टकट असेल तर त्या शॉर्टकटकडे तुम्ही जाऊ नका. पूर्णपणे लेखकांचं म्हणणं आहे की तुम्ही त्या शॉर्टकटला हातही लावू नका, म्हणजे पूर्णपणे तुमचा डीपमध्ये स्टडी करा, दुसऱ्याच्या जीवावर न राहता स्वतःमध्ये एक नॉर्मल तुम्हाला जे काय अभ्यास येतोय ते एकदम म्हणजे सिम्पल स्ट्रॅटेजी ठेवा, लॉंग टर्म शिस्त ठेवा, पेशन्स ठेवा. या गोष्टी जर केल्या तुम्ही तर कुठंतरी म्हणजे तुम्हाला यश मिळू शकतं. परंतु ज्या गोष्टी नाहीत करायच्या मित्रांनो त्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही, आलं लक्षात. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरचं जर गोष्ट बघायला गेलं तर जे काय मार्केट मार्केट रोज जे काय चढ उतार करतं किंवा जे ज्या काय मार्केटमध्ये शेअर्सच्या किंवा इंडेक्सेसच्या ज्या काय रेग्युलरच्या रोजच्या प्राईसच्या किमतीचा चढ उतार असतो, यांना या लेखकांनी एक मिस्टर मार्केट असं नाव दिलंय. ओके, म्हणजे मिस्टर मार्केट लेखकांनी म्हणजे पूर्णपणे या पुस्तकामध्ये बऱ्यापैकी एक मिस्टर मार्केट असं आहे, मिस्टर मार्केट असा करतो, मिस्टर म्हणजे मिस्टर मार्केट कधी चुकीचा नसतो, ह्या ह्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. म्हणजे लक्षात आलं. मग लेखकाच्या म्हणण्यानुसार ही मिस्टर मार्केट ही जी आहे ना, हे पूर्णपणे माणसाला भावनिक करून सोडतो, एक नॉर्मल माणसाला. म्हणजे मार्केट जर पडायला लागलं मिस्टर मार्केट तर भरपूर पडतं, वाढायला लागलं तर ती किती म्हणजे फोमो क्रिएट होऊन कितीही वाढतं. मग या गोष्टी जे मिस्टर मार्केटनी ज्या काय भावना क्रिएट करतं या भावनेला मित्रांनो आपण बळी पडायला नाही पाहिजे. ज्यावेळेस मिस्टर मार्केट म्हणजे मार्केट ज्यावेळेस पडेल त्यावेळेस कुठेतरी चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्सचे व्हॅल्युएशन कमी येतात, त्याचा फायदा आपण कुठेतरी घेतला पाहिजे. म्हणजे ते ज्यावेळेस पडेल मार्केट त्यावेळेस घेतलं पाहिजे आणि ज्यावेळेस मार्केट वाढेल त्यावेळेस मग कुठेतरी आपल्याला प्रॉफिट बुक करता आलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस म्हणजे कसं असतंय मार्केटमध्ये पडायला लागलं तर कितीतरी पॅनिक क्रिएट होतं किंवा वाढायला लागलं तर फोमो क्रिएट होतो. मग ही मार्केट जे काय ओव्हर रिॲक्ट करतं याला तुम्ही याचा कुठेतरी फायदा घेतला पाहिजे, याच्या बळी पडले नाहीत पाहिजे तुम्ही.
या या गोष्टी तर आहेतच. आणि लेखकाच्या म्हणण्यानुसार एकदम तुम्ही एक साधे साधे सिंपल स्ट्रॅटेजी ठेवा. चांगल्या चांगल्या कंपनीचे एक लेखकांनी असं सांगितलं आहे की एक चांगल्या कंपनीचा जर एखादा शेअर्स घ्यायचा असेल तर तुम्ही त्याचा एक प्राईस टू अर्निंग रेशो बघा, म्हणजे एका प्राईस टू अर्निंग रेशो किंवा त्या शेअर्सचा पी किती किंवा अर्निंग पर शेअर म्हणजे एखाद्या शेअरच्या मागे कंपनी किती किती कमवती किंवा एखाद्या कंपनीने लाभांश किती दिलाय म्हणजे डिव्हिडंडची हिस्ट्री काय आहे, ह्या दोन चार गोष्टी ज्या आहेत लेखकांनी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही बघा, कंपनीचा पूर्णपणे इतिहास बघा आणि थोडं बहुत एक नॉर्मल चांगल्या चांगल्या कंपनी मित्रांनो तुम्ही निवडू शकतात. परंतु कसं आहे, ज्या काही गोष्टी पूर्ण लेखकांनी शिकवलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी तुम्ही शिकायला पाहिजेत. चालेल मित्रांनो, याचा जो नेक्स्ट भाग आहे तिसऱ्या भागामध्ये राहिलेला जे काही पोर्शन आहे ते आपण नेक्स्ट भागात बघू. व्हिडिओज आपल्या मित्रांना कंटिन्यू शेअर करत चला, म्हणजे त्यांनाही कुठेतरी पूर्णपणे पुस्तकाच्या काही गोष्टी लक्षात येतील. आजकालच्या पूर्ण एक डिजिटली याच्यात आजकाल लोकांना थोडं पुस्तक वाचण्यामध्ये इंटरेस्ट कमी झालेला आहे, कारण की पूर्णपणे सगळे अट्रॅक्टिव्ह गोष्टी आपल्या मोबाईलवर व्हिडिओ सगळ्या गोष्टी भेटतात. पण ते मी जे काही व्हिडिओ बनवत आहे त्या व्हिडिओमधूनही तुम्हाला कुठेतरी पुस्तक वाचल्यासारखं त्याच्यामधनं लेसन मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, मित्रांना शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.